आणखीन एक महत्त्वाची बातमी येते नांदेडमधून. जिल्ह्यातल्या अनेक तालुक्यात नांदेडमध्ये भूकंपाचे धक्के बसलेत. गुगल रिडिंगवरती तीव्रता चार रिश्टर स्केल दाखवण्यात आली आहे. नांदेड शहरामध्ये सकाळी सव्वा सात वाजता भूकंपाचा धक्का जाणवलाय. उत्तर नांदेडच्या काही भागात हा धक्का जाणवलाय. सौम्य धक्क्यामुळे जीवित अथवा वित्तहानी झालेली नाहीये. हिंगोली जिल्ह्यातील पाचही तालुक्यांमध्ये भूकंपाचे धक्के जाणवले. हिंगोली, औंढा नागनाथ, सेनगाव, कळमनुरी, वसमत या तालुक्यात भूकंपाचे धक्के सकाळी सव्वा सातच्या दरम्यान जाणवलेले आहेत. नागरिकांमध्ये थोडा काळ भीतीचं वातावरण होतं. काही ठिकाणी आपण बघतोय मातीचा भाग घरातला कोसळलेला पाहायला मिळाला या भूकंपाच्या धक्क्यामुळे. अधिक माहिती घेऊयात, मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मोहसिन, सकाळीच्या सुमारास धक्के बसल्याचं जाणवतंय, प्रमुख केंद्र कुठे होतं या भूकंपाच्या धक्क्याचं कळू शकलंय का?
सध्या नक्कीच हे एकूण चार जिल्ह्यात हे भूकंपाचे धक्के जाणवले. त्यात मराठवाड्यातील तीन जिल्हे आहेत. मुळात हिंगोली, परभणी, नांदेड जिल्ह्यात हे भूकंपाचे धक्के जाणवले आहेत. त्यात वाशिम जिल्ह्यात देखील हे भूकंपाचे धक्के जाणवले आहेत. सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी हे भूकंपाचे धक्के नागरिकांना जाणवले आणि त्यानंतर नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण होतं. मात्र प्रशासनाने तात्काळ माहिती मिळताच नागरिकांनी घाबरून जाऊ नये असं आवाहन केलं होतं. आणि यानंतर आता जी माहिती समोर येते त्या भूकंपाची रेजिस्टर जी आहे तर ती चार पॉईंट पाच रेजिस्टर स्केलची नोंद करण्यात आलेली आहे. आणि हा भूकंपाचं केंद्र जर आपण बघितलं तर हिंगोली जिल्ह्यातील जे आहे तर वसमत वसमत तालुका आहे आणि तेथील दांडेगाव परिसर आहे आणि तिथे या भूकंपाचं केंद्रबिंदू असल्याचं समजतंय.
हम्म हम्म
मात्र या भूकंपाचे धक्के जे आहेत तर इतर आजूबाजूच्या जिल्ह्यात देखील जाणवले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात देखील काही भागात, पैठण तालुक्यातील काही भागात असे धक्के जाणवल्याचं नागरिकांकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे एकंदरीत मराठवाड्यातील तीन जिल्हे आणि वाशिम असं या चार जिल्ह्यात हे भूकंपाचे धक्के सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी जाणवले आहे. आता प्रशासनाकडून आवाहन करण्यात येत आहे की नागरिकांनी घाबरून जाऊ नये आणि आता तरी परिस्थिती जर बघितली तर कुठेही जीवितहानी वगैरे झालेली नाही. प्रज्ञा.
नक्कीच, आता तर आपण जीवितहानी झालेली नाही हे पाहतोय, कारण सौम्य स्वरूपाचे हे धक्के आहेत. तुर्तास धन्यवाद मोहसिन या संपूर्ण माहितीसाठी. सकाळी सव्वा सातच्या सुमारास हिंगोली, संभाजीनगर या परिसरात आणि नांदेडमध्ये भूकंपाचे धक्के जाणवलेत.